चला.
नमस्कार, आता आपण हे आमचा सोनू आणि हे आमचं पिल्लू आणि दिवाळीची सुट्टी आहे.
नमस्कार, आता आपण
आजूबाजूला हिरवळ खूप आहे आणि हे म्हणाले की आम्हाला काहीतरी खायचंय, काहीतरी खायचंय.
लिंगा लिंगा.
तर ह्या माळरानामध्ये आता काय मिळणार? एखादं फळ जे मी बालपणी खाल्लं, यांनाही म्हटलं दाखवा खा, कारण सगळी फळं सारखी नसतात. प्रत्येक फळ निसर्गात आढळणारं हे वेगवेगळं असतं. तसंच एक वेगळं फळ आहे, ते आज आपण कसं खायचं असतं. म्हणतात की मागच्या पिढीने पुढच्या पिढीकडे ज्ञानाचं हस्तांतरण, देवाणघेवाण केली पाहिजे.
काटा काढून.
आपणही थोडीशी देवाणघेवाण करू, यांना ते फळ कसं खायचं ते दाखवू. आणि ते फळ एक वेगळं फळ आहे, निसर्गात आढळतं, इतर फळांपेक्षा तर नक्कीच वेगळं आहे, कारण त्या फळावर काटे असतात. आता ते कोणतं फळ आहे चला दाखवतो.
या की लवकर.
लहानपणी आम्ही खूप खाल्लेत, यांनाही कशी खायची ते दाखवतो. म्हणजे
माहित आहे आम्हाला काटा काढून
अचानक आली
भाऊ भाऊ.
तर व्यवस्थित खातील, अन्यथा त्यांना काटा बुडतील. चला बघूया आपण. अनेक जणांनी पाठीमागे आपण एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता या फळांचा, बघितला असेल, आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी पुन्हा आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता, कारण त्या दिवशी फळं खूप होती, लालबुंद होती. आज
किती निवड आहे.
मात्र फळं कमी आहेत, गळून पडले ती. आणि ही फळं बघताच आनंदाने सगळेजण आनंदाने हे फळं घेण्यासाठी पळतायत. पण आता यांना ही फळं व्यवस्थित कशी घ्यायची ही दाखवावं लागेल, सांगावं लागेल,
गणेश, ह्या वर्षी
कारण हे झाड आहे निवडुंगाचं. याचा तसं अनेक फायदे पण आहेत, पण ते आपण नंतर बघू. आधी आपल्याला हे फळ खाणं खूप महत्त्वाचं आहे.
ट्रॅक्टर ए ट्रॅक्टर म्हण.
ही समोर पसरलेली आपली शेती आहे, तो तलाव आहे छोटासा, हे ऊसाचे क्षेत्र आणि इथेच बांधावरती हे निवडुंगाचं झाड आहे. त्यामुळं यांना कसं खायचं हे दाखवणं खूप गरजेचं आहे, कारण यांनी अचानक येऊन कधी खाल्ली, हात लावला तर काटा बुडण्याची शक्यता जास्त आहे.
यार.
कारण या फळाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या फांद्यांना तर काटे असतातच, पण या फळाला सुद्धा काटे असतात. खूप काळजीपूर्वक हे फळ काढावं लागतं, कारण याच्या पूर्ण अंगावरती काटे आहेत.
लयच बुडतं ते भावलं.
हे लाल चुटचुटीत फळ दिसायला जितकं गोड आहे तितकंच आपल्याला जपून काढावं लागतं आणि
भाव, हे कसलं तर पाल्यानं काढायला लागल.
खावं लागतं, कारण ते पण घाबरलेत. ते मला म्हणतायत की आपल्याला व्यवस्थित ते काढावं लागेल, कारण काटा बुडण्याची भीती आहे.
भाव, इथं ठेव. भाव, इथं ठेवा. भाव, इथं
ठीक आहे, इथं ठेवूया आपण. आता हे एक फळ आहे, हे आपण काढलंय, तर तुम्हाला दाखवतो. हे फळाला
काटे असतात.
काटे असतात आणि
ही फळ
बोल बोल की बोल की, हे फळं कसले असतात सांग.
का काटच
काट्याचं असतं आणि खायचं कसं? खायचं कसं?
ते सोलून खायचं, त्याच्यावरची साल काढायची.
साल काढायची होय.
हा,
आता कशाने काढायची? त्याच्यावर काटा येते की लई?
ते एका पाल्यानं झाडायचं, मग साल काढायची.
कुठल्या पाल्यानं झाडायचं?
त्या
आनभर पाला, हळूच हळूच जायचं पडचा. आनभर पाला, तरवडीचा पाला आणायला गेलाय, कारण लहान लहान काटे फक्त तरवडीच्या पाल्यानंच आपल्याला काढता येतील, कारण आपण त्याला हात लावू शकत नाही, काढू शकत नाही, कारण हातात बुडण्याची शक्यता जास्त राहते.
एक नाही काढलंय.
एक एकच आणा, एक एकच
याला असं असं झालं.
झाड.
मी जातो.
आता आमचा सोनू फळ झाडतोय, कारण त्याला कसं खायचं ते आधी सांगितलंय, त्यामुळे तो त्याच्यावरचे काटे झाडून काढतोय आणि ते काटे झाडून काढल्यानंतर ते फळ खाता येईल. हात लावू नको, हात लावू नको, काटा बुडतो, हात लावू नको, हात लावू नको.
निघलं का तू? नाही तर निघलं.
तर हे काही प्रमाणात काटा निघले तर आपण बघतोय, पण यांना काही जमत नाही, आपणच काढूया, कारण
भाव लय काढ की लिंगड.
काढू की थांब.
लवकर काढ.
हे बघा, आणि याचे काटे पूर्णपणे आता निघलेले आहेत.
निघलं.
एक राहिलाय, तो पण काढूया आपण. आणि यानंतर हे बघा, याच्यावर आता कुठेही काटा दिसत नाही. हा एक आहे फक्त.
भाऊ म्हणलं मला पोरे.
आणि
पहिलं मला आणली.
दिसतंय याच्यात. आणि हे फळ आता आपण फोडतोय आणि आत्ता बघा हे पूर्णपणे लालबुंद, आपल्या हाताची बोटंसुद्धा लाल झाली. हे लालबुंद फळ आता खाण्यासाठी योग्य आहे. हळूच खायचं, काटा बुडत्याला.
गणेश.
थोडं खावा पटकन.
आतलं बी आलं का ना?
बी थुकून टाकायचं. हात दाखवा बरं कसं झालं लाल. हे बघा, पुसू नका अंगाला.
माझ्या वेळातून सगळं होत.
चला तर तुमच्या आजूबाजूला असा रानमेवा असेल तर पुढच्या पिढीला त्याचं ज्ञान हस्तांतरित करा. लहान मुलांना आवर्जून खायला शिकवा, जेणेकरून त्यांना ही फळं कशी खायची ती समजेल आणि याच आवडीतून ते या फळांची झाडांची राखणसुद्धा करतील. चला भेटूया आपण या व्हिडिओमध्ये. कसं लागतंय?
लय भारी. लय भारी.
भारी लागतंय का? खायचं का अजून? ठीक आहे, चला खाऊया आपण.
लय काढ. चालली तर काय तर पडलं की.
निवडुंगाची फळं खाऊन आनंदून गेलेलं आमचं सोनू आणि पिल्लू आता परतीच्या वाटेकडे हळूहळू आम्ही घराकडे चाललोय. गवत खूप आहे वाटेत, पण असे पानं मोडून पडलेले आहेत, त्यामुळे बघून चालावं लागतंय. आणि आजूबाजूने सुंदर असा निसर्ग हिरवळ पसरले, सूर्य मावळतीकडे चाललाय. आणि बघू शकता यंदाचा पावसाळा दीर्घकाळ असल्यामुळे हिरवळ अजून कायम आहे आणि अजून पावसाळा सुरू आहे. दरवर्षी असाच पावसाळा पडत राहो. हिरवळ आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि या वर्षातला सर्वात दीर्घ असणारा पावसाळा आहे. दूर डोंगरावरती पाऊस सुरू झाला आहे आणि मावळ तिकडे जाणाऱ्या पाखरांचाही किलबिलाट सुरू झाला आहे. आणि हे झाड ज्याची फळं आताच आपण खाल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे आपण असेच वेगवेगळे व्हिडिओ बनवू. या व्हिडिओमध्ये मुलांना दाखवण्याचा किंवा काय असा हेतू उद्देश नव्हता, परंतु त्यांनाही काहीतरी ज्ञान समजलं पाहिजे, नवीन गोष्टी.
बाबा अजून गाडी लिंगाड.
कारण हे फळ खाताना खूप काळजीपूर्वक खाणं गरजेचं राहतं, कारण याच्यावरती काटे आहेत. लहान मुलं अचानक हात लावू शकतात, कारण हे झाड आमच्याच रानाशेजारीच बांधायला आहे आणि मुलंही रानात अचानक येऊ शकतात, दिसलं की तोडून खाऊ शकतात.
इथे पडले, हे काढ की. अरे हे
त्यांनाही समजायला हवं की इतर फळांप्रमाणे हे फळ अचानक खाण्याचं नाही. त्यामुळे आपण हा दाखवला. भेटू आपण पुन्हा. चला.